नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Swatis Artway चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी संक्रांत स्पेशल हलव्याची नथ कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एका थिन कार्डबोर्डवर नथीचा आकार काढून घेत आहे. तुम्हाला ज्या साईजची नथ हवी असेल त्याप्रमाणे आकार काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आणखी एक नथीचा आकार कट करून घ्यायचा आहे. या चॅनेलवर याआधीसुद्धा हलव्याच्या नथीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल सर्वांचे नक्कीच आभार. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करून तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. आयपिन घेऊन अशा प्रकारे नथीच्या एका आकारावर खालच्या बाजूने होल पाडून घ्यायचे आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आयपिन वाकवून घ्यायची आहे. येथे आपण प्रेसची नथ बनवत आहोत. अशा प्रकारे आयपिन तयार केलेल्या होलमधून घालून घ्यायची आहे. आता फॅब्रिक ग्लू लावून दुसरा आकार नथीवर व्यवस्थित चिकटवून घ्यायचा आहे. 15-20 सेकंद अशा प्रकारे दाबून धरायचे आहे. येथे मी काळ्या रंगाची हलव्याची नथ बनवत आहे. त्यासाठी व्यवस्थित ग्लू लावून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे आधीच अवेलेबल होतं म्हणून मी येथे काळ्या रंगाच्या वेल्वेटचे कापड वापरत आहे. कॉटनचे कापडसुद्धा येथे आपण वापरू शकतो. आता आपण या कापडाचा तुकडा नथीवर चिकटवून घ्यायचा आहे. उरलेले साईडचे कापड कट करून टाकायचे आहे.
अशा प्रकारे वेल्वेटचे कापड व्यवस्थित चिकटवून झाले आहे. आता आपण यावर हलवे चिकटवून घेणार आहोत. हलवे चिकटवण्यासाठी येथे मी ग्लूगनचा वापर करत आहे. येथे मी सुरुवातीला कुंदन चिकटवून घेत आहे. आता आपण आणखी दोन कुंदन खालच्या बाजूने चिकटवून घेणार आहोत. आणखी एक लहान आकाराचा कुंदन येथे चिकटवून घेत आहे. कुंदन चिकटवून झालेले आहेत. आता ग्लूगननेच हलवे चिकटवून घेत आहे. ग्लूगनचा वापर केल्यामुळे हलवे पडण्याची शक्यता फारच कमी होते. फॅब्रिक ग्लूने सुद्धा हलवे व्यवस्थित चिकटवता येतात. फक्त ग्लू थोडा जास्त प्रमाणात वापरावा लागतो. अशा प्रकारे लहान आकाराचे हलवे घेऊन चिकटवून घ्यायचे आहेत. हलवे लावताना एकसारख्या आकाराचे हलवे वापरावेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच प्रकारे हलवे चिकटवून घ्यायचे आहेत. हलवे चिकटवून झालेले आहेत. आता हलव्याची नथ आणखी सुंदर करण्यासाठी येथे बॉल चेनचा वापर करत आहे. बॉल चेनमधले छोटे छोटे बॉल कट करून अशा प्रकारे हलव्यावर चिकटवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे छोटे छोटे बॉल प्रत्येक हलव्यावर चिकटवून घ्यायचे आहे. हलवे चिटकवून झाल्यानंतर नथ व्यवस्थित वाळू द्यायची आहे. सुंदर अशी काळ्या रंगाची हलव्याची नथ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तसेच कमेंट करायला विसरू नका.